सूत्र 276. न धावती जनाकीर्णं नारण्यमुपशांतधीः यथा तथा यत्र तत्र सम एवावतिष्ठते. शांत बुद्धीचा पुरुष लोकांनी गजबजलेल्या शहरांकडे धाव घेत नाही किंवा निर्जन अशा जंगलाकडेही धावत नाही. तो सर्व स्थितीत सर्व ठिकाणी समभावानं जगतो. नाथ सांगतात, आसक्ती आणि अहंकाराच्या पूर्तीपायी अज्ञ माणूस सतत धावत असतो. भौतिक ऐंद्रिय सुखाची लालसा असो की अगदी मोक्षाची इच्छा, अखेर आसक्तीच आहे. शरीराच्या सुखांसाठी आणि सुखावस्थेसाठी माणूस धडपड करत राहतो, वेगवेगळ्या गोष्टी करून बघत राहतो. मनाच्या सुखासाठीही माणूस अध्यात्माच्या नावाखाली वेगवेगळे मार्ग, संप्रदाय, विचारधारा यांच्या मागे मोठ्या अभिनिवेशानं चालत राहतो. परंतु त्यातही मोक्षप्राप्ती ही इच्छा असते. ती सुद्धा आत्मज्ञानाच्या मार्गातील अडसर ठरते बरं. ती सुद्धा इच्छा, आसक्ती गळून जायला हवी. कारण आध्यात्मिक अभिनिवेशाचं अहंकारात रूपांतर व्हायला फारसा वेळ लागत नाही. आणि एका अहंकाराच्या पोटात किती विकार दडलेले असतात हे आता मुद्दाम नमूद करण्याची गरज नाही. अध्यात्माच्या मार्गाला लागणं म्हणजे घरदार, संसार, भौतिक जबाबदाऱ्यांपासून दूर पळून कुठेतरी निर्जन रानावनात, जंगलात, डोंगरदऱ्यात जाऊन राहणं असा एक अत्यंत मोठा आणि घातक समज आहे. निवासाचं ठिकाण आणि शरीराच्या भोवतालची परिस्थिती बदलली तरी मनाचं काय? त्यात असणाऱ्या वासना, विकार, आशा, अपेक्षा, आसक्तींच्या गर्दीचं आणि गलबल्याचं काय? तो शांत झाल्याशिवाय खरी शांती कशी लाभणार? शरीराच्या राहण्याचं ठिकाण शांत असण्यापेक्षा मन, चित्तवृत्ती शांत असणं जास्त महत्त्वाचं आणि गरजेचं आहे हे लक्षात घ्यायला हवं. आत्मज्ञानी माणूस नेमकं हेच जाणतो. म्हणूनच तो भौतिक वासनांच्या पूर्तीसाठी साधनं उपलब्ध असणाऱ्या भरल्या शहरांकडे धावत नाही की मनाच्या शांतीच्या, मोक्षाच्या आसक्तीपूर्तीसाठी निर्जन जंगलांच्या दिशेनं पळत नाही.
तो जिथे जसा ज्या परिस्थितीत असतो तिथे तो सदैव शांत संतुष्ट असतो. हे हवं ते नको, हे हवंच ते नकोच ह्या द्वंद्वात तो अडकत नाही. असणं आणि नसणं याबाबत त्याचा कोणताच आग्रह नसतो. जे समोर येईल त्यात अडकून न पडता ते पार करून पुढे जाणं महत्त्वाचं आहे हे तो जाणतो. गंमत पहा, माणूस सुखा इतकाच दुःखातही अडकतो. आमचं हे विधान स्वतःपासूनच तपासून पहा, प्रचिती येईल. आत्मज्ञानी सर्व प्रकारच्या आसक्तींपासून मुक्त असतो. हीच खरी मुक्ती. तो फक्त केवल आत्मरूपात रत असतो. म्हणूनच तो त्याच्यासारखाच सर्वव्याप्त समभावी होऊन जातो. कोणत्याही भौतिक भावनिक संघर्षाच्या परिस्थितीत शांत समचित्त असतो. सम आणि सद्भाव हा त्याचा स्थायी भाव होऊन जातो, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्रमुनी सांगत आहेत. आत्मज्ञानाला प्राप्त झालेल्या माणसाची परिचायक वर्तन पद्धती त्याच्या क्रिया प्रतिक्रियांच्या सूक्ष्म तपशिलांसह सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्रमुनी विशद करत आहेत.